जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उंबरगाव दिघंची येथे राजे उमाजी नाईक केसरी एक आदत एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या उंबरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व आदत भुंगाने गट क्रमांक 2मध्ये गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व आदत भुंगा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या उंबरगाव मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई व आदत भुंगा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाभाईला व आदत भुंगाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.